नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बेबी केअर किट योजनेबद्दल. याचा जो काही लाभ आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बेबी केअर किट योजना आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये शासकीय रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये पहिल्या प्रसूतीवेळी जन्माला येणाऱ्या नवजात बाळाला 2000 रुपये किमतीचे बाळाच्या उपयोगीतील बेबी केअर किटचा योजनेचा लाभ दिला जातो. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये कोणकोणत्या वस्तूसाठी तुम्हाला पैसे जे इथं मिळणार आहेत तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर यामध्ये नवजात बाळाला कपडे, टॉवेल, मच्छरदाणी, अंगाला लावायला तेल, बास्केट, प्लास्टिक चटाई, शॅम्पू, त्याचप्रमाणे खेळणे, हातमोचे, पायमोचे, त्याचप्रमाणे आईसाठी हात रुमालाची जी काही व्यवस्था, त्याचप्रमाणे जे काही किटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तुम्हाला इन्स्ट्रुमेंट इथं देण्यात येते, त्याचप्रमाणे इथं बॉडी मसाजसाठी त्याचं जे काही तेल आहे ते सुद्धा मिळते. तर यामध्ये 2000च्या किटमध्ये जे की बेबी केअर किट योजनेच्या माध्यमातून इथे मिळते. जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचे असतील तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला ते लागणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रामध्ये अर्जदाराचा फोटो, जे की जो कोणी अर्ज करत आहे त्यांचा एक फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. अर्जदाराचा आधार कार्ड त्याच्या बँकशी लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. त्यानंतर पतीचे आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, बँकेचा पासबुकची इथं झेरॉक्स तुम्हाला यामध्ये लागणार आहे. त्यानंतर जे की तुम्हाला एक कार्ड मिळते अंगणवाडीमधून, ते कार्ड त्याची एक झेरॉक्स तुम्हाला इथं लागणार आहे. जेवढे की एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितलेले आहेत, तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर तुम्हाला आपल्या सरकारवरच्या पोर्टलवरती जाऊन या बेबी केअर किट योजनेचा लाभ घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायची नाही, तुम्ही सुद्धा बेबी केअर किट योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आजच अर्ज करा. फॉर्म कशा प्रकारे भरायचा सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube channel video upload केलेले आहे, तर लगेच पहा. व अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच योजनेबद्दल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.